तर हे मसाजर मशीन आहे. जेव्हा आपण सिरम वगैरे लावलं ना, रोज रेग्युलर केलं ना, तर आपली चीन लाईन, नेक लाईन एकदम स्मॉल होते आणि रिंकल्स राहत नाही जास्त. त्याच्यासाठी मागवलेलं आहे हे मसाजर आहे. आणि एक हे फेशियल मसाजर आहे, त्यात खूप अटॅचमेंट आहे, तुम्ही जास्त म्हणजे वेगवेगळे अटॅचमेंट लावू शकता. तर हे एक आहे. क्रीम लावल्यानंतर मी फक्त हे करते, काय म्हणता, म मसाज करून घेते. त्याला. तर चला आता स्किन केअरला सुरुवात करू. के चेहरा वॉश केलेला आहे पहिल्यांदा, तर मी इथे केलेलं आहे मास्क. तर हे आहे तांदळाचं पीठ. तर इथे आज मस्त मिरचीचा ठेचा करते, लसूण मिरच्या भाजून घेतल्या मीठ टाकून मस्त खरडून खरडून घेते मस्त. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज इतकं छान वातावरण आहे, बघू शकता ऊन पडलेलं आहे आणि इतकं मस्त वाटतंय ना, बघू शकता. तर तेच आता एक्सरसाइज करायची. आवरलं घरातलं, कियाला गेली स्कूलला, तिला स्कूलला पाठवलं. तर तिला म्हटलं डब्याला काय देऊ, तर म्हणे पापड चटणी. पप्पा पा पापड चटणी पोळी दिली वियानला, बटाट्याची भाजी सुकी आणि पोळी आणि स्नॅकमध्ये शिरा दिला करून. आणि माझा उपवास आहे, तर उपवासाला बघेल आता काय करायचं. आणि आता एक्सरसाइज करते. आता मुलं गेली की मी लगेच एक्सरसाइज करते. मी आता एक्सरसाइज करून घेणार, त्याच्यानंतर उपवासाचं तर बघेल मी. तुम्हाला माहिती मी उपवासाचं जास्त एवढं खातच नाही, झालंच तर मग साबुदाणे, पण साबुदाणे पण मला एवढं आवडत नाही आता सध्या उपवासाचे. तर खूप दिवस झाले स्किन केअरच केलं नाही मी स्वतःचं, तर आता ते संध्याकाळी करेलच. तसं आता मी ना स्किन केअरचं म्हटलं करेल स्किन केअर स्वतःचं, कारण खूप बरेच दिवस झाले स्किन केअरच केलेलं नाही आहे. जसं आपण उन्हाळ्यात वगैरे जास्त करतो स्किन केअर, नंतर हिवाळ्यात कमीच करतो, एवढं करतच नाही. पण पावसाळ्यातलं स्किन केअर करते मी मध्ये मध्ये, पण आता खूप दिवस झाले केलंच नाही. तर आज करणार आहे स्किन केअर. तर मी स्किन केअरमध्ये काय आपलं रेग्युलर असतं मास्क वगैरे किंवा शीट मास्क, नंतर खूप म्हणजे अशा कोण आता माझ्याकडे पोटॅटो पावडर पण आहे, potato powder with rice powder mix करून त्याच्यामध्ये आपलं जसं ॲलोवेरा जेल किंवा मग आपले व्हिटॅमिन ई कॅप्सूल वगैरे टाकून ते थोडं मास्क लावते. त्याच्यानंतर शीट मास्क लावते आणि थोडंसं मसाजरने मसाज करून घेते चेहऱ्याचं. आणि माझ्याकडे दोन मसाजर आहे, एक फेशियल मसाजर आहे आणि एक ना रेग्युलर मसाजर, म्हणजे आपण सिरम वगैरे लावून करतो ना लास्टला, तर त्याच्याने चीन एरिया आणि आपलं नेक एरिया एकदम स्लिम असतं राहतं म्हणे. तर ते मी मागवलेलं होतं. कशावरून मागवलं होतं? ॲमेझॉनवरून मागवलेलं होतं वाटतं.
तर तेच आज करणार आहे. तुम्हाला दाखवेल तसं पूर्ण मी स्किन केअर माझं, नक्की बघा. आणि एकदम सोपं आहे, घरातल्या वस्तू वापरून स्किन केअर करणार आहे. आणि शीट मास्क तर आपण नेहमी घेतोच. तर असं चला आता पटापट एक्सरसाइज करू. आणि तुम्ही आता बघत असाल माझ्या स्किनमध्ये खूप फरक पडलेला आहे. जशी मी साखर सोडली ना, साखर सोडल्यापासून माझ्या स्किनमध्ये एकदम थोडंसं ग्लो आलेला आहे. आणि जे डाग होते ना इथे इथे थोडेसे ते फेंट झालेले आहे, कारण मी आता ना व्हिटॅमिन सीचं सिरम वापरते गार्नियरचं, तर त्याच्याने खूप फरक पडला आणि स्किन पण छान झालेली आहे, एकदम ग्लोवी झालेली आहे. पहिली खूप ड्राय स्किन होती माझी, तर आता मी ना ह्या स्किनला म्हणजे मी आता मेकअप पण करते ना, तर मेकअपमध्ये मी नुसतं सिरम लावते, लिपस्टिक लावते आणि आपलं थोडंसं ब्लश वगैरे लावते. बाकी पावडर वगैरे जास्त यूज नाही करत माझ्या, कॉम्पॅक्ट पावडर वगैरे आणि आयब्रो पेन्सिल लावते, तेवढंच करते. जास्त मी मेकअप पण म्हणजे हे करत नाही. जेव्हा काही फंक्शन, मोठं फंक्शन काही असेल तेव्हा ठीक आहे मेकअपचं, पण रेग्युलर तर मी माझी स्किनवर मी काहीच लावत नाही, फक्त व्हिटॅमिन सी सिरम लावते, लिपस्टिक, नंतर आयब्रो पेन्सिल एवढंच अप्लाय करते, बाकी काहीच करत नाही. तर आणि खूप दिवसापासून मी बघते, तुम्ही पण बघत असाल, मी जशी साखर सोडली ना, गोड खाणं बंद केलं आणि शुगर फ्री साखर आता घेते, कधीतरी घेते, कधी कधी. आता गोड तर काहीच खात नाही वगैरे. तर त्याच्यामुळे स्किन पण इतकी छान झालेली, स्किन क्लिअर झालेली आहे एकदम आणि चेहरा पण थोडा स्लिम पण वाटतो आणि असं खूप बराचसा फरक पडला आहे. वजन तर कमी होतंच त्याच्याने. तर मला असं वाटतं खूप म्हणजे मला स्किन केअरची पण गरज नाही वाटली, पण आता म्हटलं चला आज करू, खूप दिवस झाले केलीच नाही स्किन केअर. तर माझे ते दोन मसाजर ते पण तुम्हाला दाखवते. आणि आता पहिल्यांदा एक्सरसाइज करून घेते, चला पटापट. तर इथे माझी रेग्युलर एक्सरसाइज लावते आहे, रोज तीच एक्सरसाइज करते मी ती, आणि नंतर एक अर्धा तासाची आहे आणि एक एक तासाची असते. तर आता हजार कॅलरीची करणार मी एक्सरसाइज.
तर एक्सरसाइज करेल, इतका घाम आला बघू शकता. तर आता चेहरा वॉश करेल आणि मग आता कॉफी करेल माझ्यासाठी आधी, त्याच्यानंतर मग माझ्या स्वतःचा आवरेल. बोलता येत नाही एवढा दम लागलेला आहे. तर चला पटकन आवरते आणि मग बोलते तुमच्याशी. आता वाजले बारा आणि मी इथे ना वैभवाला चहा ठेवते आणि ते शेंगदाणे भाजून घेते. याला साबुदाण्याची खिचडीच करणार आज मस्त उपवासाला. तर आता ही भाजून भरपूर भाजून ठेवते, म्हणजे भाजून आणि कूट करून ठेवते, कारण होता कूट संपला तो. कारण आता कसं उपवासाचे लागतंच, भगर केली केलं किंवा काही केलं तर त्याच्यामुळे मी ना जास्तच अर्धा किलोचं असं शेंगदाण्याचं कूट करून ठेवते. एकदम कमी गॅसवर भाजून घेते. इथे दूध आणलं, आता चहा मध्ये टाकेल आणि चहा पिऊन मग खिचडी वगैरे साबुदाणे भिजत टाकले. तर एवढं लवकर काही भूक लागणार नाही, थोडंसं नंतरच एक दीड वाजता. तर आता इथे मस्त आणि चेहऱ्याला मी काहीच लावलं नाही बघू शकता. तर थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतेच माझं स्किन केअर, काहीच लावलेलं नाही.
पण तापतो, चहा पण उकळतोय. इथे साखर, तर हीच साखर टाकते. टाकलो आता साखर. शेंगदाणे पण मस्त भाजतात.
असं साखर टाकलेली आहे आणि मी ना हीच वापरते, एक कपला एक हीच वापरते, पण आता दोन कप ठेवले म्हणून मी ही दोन टाकलेली आहे. आणि भरपूर गोड असते स्वीटनर एकदम. तर शेंगदाणे पण भाजून झाले, आता थोडे थंडच कर, त्याच्यावर तव्यावरच ठेवते अशी आणि त्याच्यानंतर मग त्याची साल काढून घेणार आणि कूट करून घेणार. तर चला जेव्हा आता स्किन केअर करेल ना त्यावेळेस बोलते तुमच्याशी. तर इथे मस्त झालेली आहे खिचडी साबुदाण्याची, बघू शकता. चला आता मस्त खाते, नंतर मग स्किन केअर दाखवेलच तुम्हाला. तर इथे आता वेळ भेटला स्किन केअरसाठी. तर आता वाजले आहेत दुपारचे तीन. तर चेहरा थोडा वॉश केला मी मस्त, चेहऱ्याला काहीच लावलेला नाही सकाळपासून मी. तर मी आता हे केस बांधून घेते. बेल्ट होता माझ्याकडे पण तो कुठे गेला सापडत नाही, कारण रूमचं जेव्हा आवरायला सुरुवात केली ना तेव्हा कुठे गेला काय माहिती. क्लिपच लावून घेते.
तर आता चेहऱ्याला काहीच लावलेलं नाही आहे, तर सुरुवात करू आपण. पहिल्यांदा तर माझी मसाजर मशीन दाखवते. तर हे मसाजर मशीन आहे.
तर हे
मसाजर मशीन आहे. जेव्हा आपण सिरम वगैरे लावलं ना, रोज रेग्युलर केलं ना, तर आपली चीन लाईन, नेक लाईन एकदम स्मॉल होते आणि रिंकल्स राहत नाही जास्त. त्याच्यासाठी मागवलेलं आहे हे मसाजर मशीन, बघू शकता. तर खूप दिवस झाले मी वापरते. आता तुम्हाला दाखवते मी. फक्त असं व्हायब्रेट होतं. फक्त असं सिरम लावून पाच ते दहा मिनिट केलं ना तरी आपल्या चेहऱ्याची मसाज होते मस्त. तर असं, तर त्याच्यात तीन अटॅचमेंट आहे, हे आणि हे एक आहे, हे आयसाठी आहे आणि हे पूर्ण राऊंडमध्ये असं साठी आहे. तर हे एक मसाजर मशीन आहे आणि एक हे फेशियल मसाजर आहे. त्यात खूप अटॅचमेंट आहे, तुम्ही जास्त म्हणजे वेगवेगळे अटॅचमेंट लावू शकता. तर हे एक आहे. क्रीम लावल्यानंतर मी फक्त हे करते, काय म्हणता, म मसाज करून घेते. त्याला इथं सेल संपत आलेले म्हणून ते थोडं हळू चालतं आणि ते खूप जोरात चालतं ते बघू शकता. तर हे माझ्याकडे खूप पाच सहा वर्षापासून असेल हे. तर चला आता स्किन केअरला सुरुवात करू. के चेहरा वॉश केला आहे पहिल्यांदा, तर मी इथे केलेला आहे मास्क. तर हे आहे तांदळाचं पीठ, कॉफी, पोटॅटो पावडर आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे मी व्हिटॅमिन ई कॅप्सूल आता, आणि थोडं दूध टाकलं आहे, पाणी नाही टाकलं मी. तर आता तांदळाचं पीठ, पोटॅटो पावडर आणि व्हिटॅमिन ई कॅप्सूल टाकणार आणि मिक्स करून घेते आता. बघू शकता असं ते तांदळाच्या पिठाने थोडासा ग्लो येतो आणि चेहरा उजळतो. आणि कॉफी तर तुम्हाला माहिती आहे, चेहऱ्याला चेहऱ्यासाठी कॉफी खूप छान असते स्किनसाठी. तर आता मी हे लावून घेते. माझा ब्रश पण सापडत नाही, मी आता हातानेच लावते पूर्ण.
तर इथे मी आता सगळं अप्लाय करते चेहऱ्याला आणि कॉफीने ना सगळं टॅनिंग निघून जातं. तर मध्ये मध्ये मी कॉफी नाहीतर नुसतं राईस क्रीम ए राईस पावडर आणि त्याच्यामध्ये aloe vera gel, E vitamin E capsule आणि थोडंसं दूध किंवा पाणी ॲड करून मस्त तुम्ही स्क्रब करू शकता. आणि तांदळाचं पीठ इतकं बेस्ट असतं आपल्या स्किनसाठी, खूपच छान. मी खूप वर्षापासून वापरते तांदळाचं पीठ किंवा तांदळाची क्रीम पण मी बनवून ठेवते मध्ये मध्ये, बट पोटॅटो आणि तांदळाची क्रीम.
तर ती दाखवेल मी कधीतरी तुम्हाला. जर तुम्हाला पाहिजे तशी पाहिजे असेल, एकदम कोरियन ग्लास सारखी स्किन पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करा आणि सांगा, मी ती क्रीम दाखवेल. इतकी छान स्किन होते ना, माझ्या बहिणीने त्यांना पण मी सांगितली होती ती क्रीम. फक्त ती क्रीम ना पाच सहा दिवसात आपल्याला फिनिश करावं लागते, वापरावं लागते. म्हणजे दोन दिवस आड दोन दिवस आड तुम्ही वापरू शकता फ्रीजमध्ये ठेवून. इतकी छान स्किन होते आणि नक्की सांगा मला कमेंट करून, मी ती क्रीम ची रेसिपी दाखवेलच. आणि इथे आता मी पूर्ण लावून घेतलेलं आहे, अप्लाय केलेलं आहे आणि थोडं सुकलेलं आहे. तर म्हटलं चला आता याच्याने स्क्रबिंग करून घेऊ आपल्या फेशियल मसाजरने. तर आता इथे मी फेशियल मसाजर त्याच्याने स्क्रबिंग पूर्ण करून घेते, बघू शकता ह्या पद्धतीने. आणि सगळी टॅनिंग निघून जाते, डाग एकदम फेंट होतात जर आपण ही अशी रेग्युलर स्किन केअर रुटीन केलं ना पाच सहा दिवसांनी किंवा आठ दिवसांनी. मी तर खूप दिवसांनी करते, पण मग माझी स्किन खूप छान झाली. मी अशी आता करते मी पंधरा वीस दिवसातून किंवा महिन्यातून दोनदा तीनदा असं करत असते. तर बघू शकता अशा पद्धतीने स्क्रबिंग पूर्ण करून घेते फेशियल मसाजरने. तर चला आता पुढचं मी दाखवतेच रुटीन. चला गोरी झाली, केरामध्ये गोरी झाली. तर बघू शकता पूर्ण असं असं पूर्ण खूप मसाज केला हाताने. तर आता मी हे चेहरा वॉश करून येते. चला हे बघू शकता ग्लो लगेच आला दिसतो. चेहरा वॉश केलेला आहे बघू शकता. तर चेहरा मस्त वॉश केला आणि तुम्ही फरक दिसत असेल तुम्हाला किती लगेच फरक पडला की ते लावल्याने, बघू शकता. आणि फक्त घरातल्या वस्तू, तांदळाचं पीठ राहतच सगळ्यांच्या घरात, कॉफी असते, त्याच्यानंतर दूध असतं आणि व्हिटॅमिन कॅप्सूल सगळ्यांकडे असतात आता. नंतर पोटॅटो पावडर फक्त, तर पोटॅटो पावडर तुम्ही अँड ऑनलाईन पण मागू शकता. पोटॅटो पावडर टाकली ना तर खूप ब्रँड येतात तिथे, तुम्ही कोणता पण ब्रँड घेऊ शकता. माझा आता मी तुम्हाला थोडं दाखवते कोणता ब्रँड आहे माझा, खूप दिवसापासून वापरते मी. त्याच्याने कसं स्टार्च असतो तो पोटॅटो पावडरचा आणि थोडा ग्लो चेहरा आणि टॅन निघून जाते टॅनिंग. तर बघू शकता माझा चेहरा कसा किती ग्लोवी झालेला आहे, मस्त लगेच फरक कळतो थोडंसं हे केलं तर. तर चला आता मी हे लॅक्मेचं शीट मास्क आहे तर ते वापरते. तर आता एक माझा भाऊ तुम्हाला माहिती रशियाला आहे, तर तो आता येणारच आहे तीन चार दिवसात, दोन एक दिवसात येईल बहुतेक. तुम्हाला मी तसं व्हिडिओ टाकेल, त्याला मी स्किन केअरचं भरपूर वस्तू सांगितलेलं आहे. तर जेव्हा येईल ना तेव्हा तो घेऊन येणार आहे माझ्यासाठी, तर तेव्हा दाखवेलच तुम्हाला, अजून ते वेगळं स्किन केअर दाखवेल त्यावेळेस. तर इथे आता शीट मास्क लॅक्मेचं मी लॅक्मेचं पण वापरते, गार्नियरचं पण वापरते आणि एक मेला बेल काहीतरी मेल मिला बिल का काहीतरी आहे बिल, ते वापरते. तर मला जास्त ना गार्नियरचं आवडतं, खूप छान असतं. पण आता हे लॅक्मेचे होते मा माझ्याकडे खूप पडलेले शीट मास्क, मी खूप आणून ठेवते नेहमी. काही वेळ समजा कुठे जायचं तर पटकन तेच लावून घेते. तर इथं हे लावते. बापरे, खूपच गार लागते, बघू शकतो. इतकं हे आहे, बघू शक सिरम हाताला चोळून घ्यायचं. तर इथे हे लावून दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे, आता काढून घेऊ. इतकं भारी वाटते एकदम, जसं फेशियल केलं ना असंच वाटतंय, मस्त. आता आम्ही काय करणार, मसाज करणार याच्याने, आपल्या फेशियल मसाजरने.
तर हे फेशियल मसाजर इतकं म्हणजे इतकं बेस्ट आहे आपल्या स्किनसाठी. तर आपण जो स्टोन वापरतो ना त्याऐवजी हे असं व्हायब्रेटर मसाजर वापरायचं. तर याच्याने चीन एरिया, नंतर नेक एरिया म्हणजे रेग्युलर वापरला ना ते एकदम कमी होऊन जातं, मसाज होतो, पोर्स उघडता, नंतर आपलं ब्लड ब्लड सर्क्युलेशन मस्त छान होतं. तर दोन तीन अटॅचमेंट आहे, तुम्ही ना दोन तीन अटॅचमेंट लावून मस्त पाच पाच वेळेस करू शकता. तर आता इथे मी दुसरं अटॅचमेंट लावते जे आपल्या अंडर आयसाठी आहे. तर बघू शकता असं या पद्धतीने. तर मी हे पाच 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 वेळेस करेल आणि अजून गोल आहे. तर तुम्ही जसं म्हणजे तुम्हाला अटॅचमेंट लावून तुम्हाला तसं जमेल ना तसं तुम्ही करू शकता, इतकं बेस्ट आहे. तर मी याच्या याचे व्हिडिओ खूप इंस्टाग्रामवर वगैरे बघितले होते, म्हटलं चला मागून बघू, कारण आपल्या स्टोनने तर आपल्याला वेळ नसतो, तो स्टोन कुठे जातो काय, तर ते म्हणजे एवढा वेळच नसतो त्याच्याने करायला, जमत पण नाही मला एवढा स्टोनने त्या मसाज करायला. पण मग हे एकदम मला बेस्ट वाटलं, मस्त सिरम लावून आपण मस्त असं चेहऱ्याचं मसाज करू शकतो, पाच पाच टाइम फाईव्ह फाईव्ह वेळेस करू शकतो. तर इतकं बेस्ट आहे आणि इतकं फ्रेश वाटतं ना, आणि ग्लोवी चेहरा होतो एकदम जर हे मसाजर वापरलं तर. हे जर तुम्हाला स्किन केअर काही जमलं नाही ना तर तुम्ही हे मसाजर मागून रेग्युलर सिरम लावून तुम्ही हे मसाजर लाव करू शकता. आणि थोडं हाताने आपण थोडंसं स्किनला मसाज करून घेऊ. तर बघू शकता इथे फायनली माझं स्किन केअर झालेलं आहे आणि तुम्हाला चेहऱ्यामध्ये इतका फरक दिसत असेल.
जो माझा आधीचा मी चेहरा दाखवलेला आणि आता चेहरा बघू शकता एकदम ग्लोवी झालेला आहे, इतकं छान झालेला आहे. आणि आता मी माझं लावणार आहे व्हिटॅमिन सी सिरम गार्नियरचं, तर ते पण बेस्ट आहे, एकदम भारी आहे एकदम. तुम्ही जर हे व्हिटॅमिन सी सिरम लावून जर फेशियल मसाज आणि मसाज केला ना तर इतकंच छान चेहरा होईल, ग्लोवी चेहरा होईल आणि प्लम सारखा होईल. बघू शकता माझे गाल किती रेड रेड दिसत आहे मस्त, बिना मेकअपचं सुद्धा मी अशी बाहेर जाऊ शकते ना. असं वाटतं की मी फेशियलच करून आली ब्युटी पार्लरमध्ये, एवढा छान चेहरा दिसतो ना. आणि हे वापरते मी रात्रीसाठी सिरम वापरते, बस एवढंच वापरते मी, जास्त काही वापरत नाही चेहऱ्याला. तर इथे माझं फेशियलचं मस्त झालेलं आहे घरच्या घरी, ते पण स्किन केअर. तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. चला
तर इथे उजेडात तुम्हाला दाखवते किती छान त्वचा, एकदम असं वाटतं की मी आताच फेशियल करून आली आणि फेशियल केल्यानंतर असाच लुक दिसतोय एकदम. तर बघू शकता एकदम असं चमकते, ग्लो झाले, ग्लो आलेला आहे चेहऱ्याला मस्त. आणि कॉफी खूप बेस्ट असते स्किनसाठी, कॉफी आणि तांदळाचं पीठ. त्याच्यात तुम्ही ना दूध नाही टाकलं तरी चालतं, पाणी टाकलं तरी चालतं, पण मग स्क्रबिंग होतं आणि सगळं टॅनिंग निघून जातं आणि कॉफीने टॅनिंग निघून जातं. तर एवढी छान स्किन झालेली आहे माझी, मस्त एकदम मस्त झाली. तर तुम्हाला ती पोटॅटो पावडर दाखवते माझी, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की कोणती घेते मी. तर ही आहे Barber Screw potato powder for all type skin. तर बघू शकता असं आहे त्याचं. तर स्क्रीनशॉट करून तुम्ही ॲमेझॉनवर पण करू शकता, सर्च करू शकता, बघू शकता असं. तर बार्बर स्क्रू या कंपनीची पोटॅटो पावडर आहे, तर मी ही यूज करते स्किन केअरला. तर खूपच छान स्किन झाली, मलाच खूप आवडते, एकदम मस्त. चला तर आता इथे स्वयंपाकाची तयारी, मस्त तुरीचं वरण, भात, पोळ्या आणि भाजी. कसली करायची भाजी?
आपल्याकडे कसली आहे?
तुरीची डाळ मिक्स करून भाजी करणार, ए वरण करणार आणि भात टाकणार. तर इथे आज मस्त मिरचीचा ठेचा करते, लसूण मिरच्या भाजून घेतल्या मीठ टाकून, मस्त खरडून फोडून घेते नंतर.
आता याच्यात टाकते तेल, थोडंसं आता फ्राय करून म्हणजे रेडी होईल. तर कोणी कोणी कसं शेंगदाणे टाकतं वगैरे, पण मी मला शेंगदाणे एवढे आवडत नाही याच्यामध्ये. ठेच्यामध्ये सिंपल असा मिरच्या, लसूण आणि मीठ आणि तेल असा ठेचा आवडतो. भाकरीसोबत इतका छान लागतो. तर जास्तच केला उद्या भाकरीसोबत वगैरे खाणार. तर आता इथे थोडंसं फ्राय करून घेते.
हे बघू शकता मिरचीचा ठेचा असा झालेला आहे मस्त छानपैकी.
तोपर्यंत
आणि इथे आता वरणाला फोडणी देते. हिंग,
तिथे मस्त आता वरण होतंय. असं वरण झालेलं आहे, भात झालेला आहे, ठेचा झालेला आहे. इथे बटाट्याची सुकी भाजी आहे, चपात्या, सगळा स्वयंपाक असा झालेला आहे. तुम्हाला दाखवते जवळ.
बटाट्याची
भाजी आहे सुकी, बघू शकता अशी मस्त चकत्या करून बारीक बारीक अशी सुकी भाजी. त्याच्यानंतर ठेचा, त्याच्यानंतर इंद्रायणी भात मस्त झालेला आहे गरम गरम. तुरीचं वरण, तूर तूर आणि मसूर मिक्स वरण केलेलं आहे आणि चपात्या. पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. मस्त आता जेवण करणार, उपवास सोडणार कारण उपवास होता. आणि कसं वाटलं ते नक्कीच सांगा. ब्लॉग माझा तुम्हाला बघायला, स्किन केअर वगैरे सगळं तुम्हाला दाखवलं आणि स्किन पण किती छान मस्त झालेली आहे, एकदम ग्लोवी झालेली मस्त. आणि स्वयंपाक पण झाला मस्त, आता जेवण करतो आणि व्हिडिओ इथेच एंड करते. I hope आवडला असेल आजचा ब्लॉग बघायला तुम्हाला. आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल ब्लॉग बघायला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हाईप करा.
तर आजचा
लाईक केल्यानंतर हाईपचं बटन प्रेस करा. तर व्हिडिओ इथेच एंड करते. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.